मुली 300 रुपयाची सँडल घेतली तर पूर्ण गल्लीत सांगत फिरतात आणि मुलं 1000-2000 रुपयाची दारू पिऊन गुपचूप घरात झोपून राहतात. संस्कार हो, बाकी काय.
पेपरला जाताना पोरींची तयारी कशी असते माहिती आहे का? एक पॅड, दोन पेन, एक पाणी बॉटल, पाऊच आणि कंपास. आणि पोरांची तयारी फक्त एक पेन, ते बी दुसऱ्याचं चोरलेलं. आणि जायचं कसं? वजनात.
आला बाबूराव, आता आला बाबूराव आला.
मित्रा, जोपर्यंत जिवंत आहो तोपर्यंत मेसेज करत राहीन आणि ज्या दिवशी माझा मेसेज नाही आला त्या दिवशी समजून जायचं माया रिचार्ज संपलं. मराची काही वाट पाहू नका, समजलं का? हा.
आणि होय रे, हे लग्न झालेले तुम्ही नीट आहे का? तुम्ही का तुमच्या बायकोला विचारलं का, होय होय ग, कशी आहेस, काय करायलीस? आणि दुसऱ्याच्या बायकोला, मग वहिनी काय चाललंय, बरे आहेत का? वा रे पठ्या, खरं बोलल्यावर कसा इस्तू लागत आहे. हा, बिना आंधीला बारा बुद्धीन फुटलं कपाळ बांधली चिंदी.
खरं सांग, तिचा मेसेज बघून गालातल्या गालात हसतोस ना तू? कॉंग्रॅच्युलेशन मित्रा, बरबाद झालायस तू.
पोरगी किती जरी गोरी असली ना तरी ती शेवटी पावडर लावते म्हणजे लावतेच. काय बघती, तू पण लावती ना?
पुस्तकांमधल्या धड्यापेक्षा त्या पोरीने लावलेले घोडे जास्त लक्षात राहतात. आणि हे व्हिडिओ पाठवा तुमच्या त्या घोडा लागलेल्या मित्राला.
चांगल्या पोराला दादा म्हणायचं आणि स्टाईल करणाऱ्या छपरी पोराच्या प्रेमात पडायचं आणि नंतर म्हणायचं सगळी पोरे सारखीच असतात. असं कुठं असतंय का दीदी?
मंदिरात जायचं.
बिस्किटाचा पुडा दुकानातून आणला, बिस्किटाचा पुडा, कॉल नाही, मेसेज नाही, ठरला काय तुझा साखरपुडा?
लग्न झालेल्या पोरांची तर जिंदगी लईच अवघड झाली बाबा. बघा की, बायकोचं ऐकलं तर आईला राग येते, आईचं ऐकलं तर बायकोला राग येते. मग बिचारा ऐकणार कुणाचं हाय? ओल्ड मॉंकचं ऐकते. आणि घरचे म्हणते तर दारू सोड, दारू सोड, भरपॅक मार गटागट. काय करणार आहे मग दुसरं?
ताजमहल मी पण बांधला असता.
पण याची मुमताज मिस्त्री संगच पळून गेली.
मी मान्य केलं भावांनो का पोरींची पायल आवाजात एक नंबर आहे, पण ह्या विमलची बरोबरीने करू शकत. हॅशटॅग बोल जुबा केसरी.
भाऊला आतापर्यंत एक चिपडी नाही पटली आणि भाऊ गावातून येता जाता ट्रॅक्टरवर गाणं काय लावतोय, पाकरा.
हँडसम तर आपण दोघं बी रे भावा, तू आणि मी. पण काय करणार यार, या आजकालच्या पोरी यांची चॉईस असले भंगारे. यांना तर पुरे मेंगे यमळे छपरी पोरं आवडते. अरे आव नाही तर.
मुलांनो, प्रेम जर करत असताल तर स्क्रीनशॉट आणि स्क्रीन रेकॉर्डिंग करून प्रेम करत जावा, कारण उद्या चालून जर विषय घरापर्यंत गेला ना तर दीदी हेच बोलणार, पप्पा मी नाही तर तोच माझ्या मागे लागला होता. त्यामुळं सावधान रहे, सतर्क रहे. मकसद बताना नाही तो बच्चा नाही.
स्वतःचा फोटो चांगला आला की लगेच अपलोड करतात, भले साईडचा एलियन का दिसेना. एवढा कसा काय दलिंदर आहेस रे तू, झाकण झुल्या हा.
मी असे मित्र कमावलेत ना, ते म्हणजे बेवडेच बेवडे.
रात्रंदिवस पडत आहे जोरदार पाऊस आणि यावर्षी माझ्या भावाची लग्न करायची राहूनच गेली हाऊस. आता माया पिंट्या.
अरे तू ज्याचा नंबर भाई म्हणून सेव्ह केला ना, त्याने माझा नंबर डॉन म्हणून सेव्ह केला.
अरे दिन वानो डुम डुम मुझे पहचानो कहाँ से आया मैं हूँ डॉन. मुझे पहचानो कहाँ से आया मैं हूँ डॉन.
आता मी त्याची इतकी आठवण काढणार आहे की त्याला उचकी बिचकी तसला काय नाही, डायरेक्ट अटॅक आला पाहिजे.
खरं खरं सांग भावा, आयटम सोबत लग्न करण्याचा विचार होता ना, पण ती घोडा लावून गेली ना. सांग, लाजू नकोस.
माया लावताना लाव मन भरून, घडीभरासाठी लावू नको.
बायकाला खुश ठेवायला तीन प्रकार. तू काला पाहतो? तुझा लगीन झालाय का?
अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ स्कैम करो या फिर महफिल जमाओ, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे पार्क में स्टंट्स मारने जाना है। बाय.